श्री स्वामी समर्थ. तर मी ना आज तुम्हाला ना या व्हिडिओमध्ये मी शिवलेले काही ब्लाऊजच्या डिझाईन्स ते दाखवणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे आपण अस्तर घेतो ना ते कशा पद्धतीने घ्यायचं ते पण दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला समजेल. तर हा जो ब्लाऊज आहे ना प्रिन्स कटचा आहे आणि पाठीमागच्या साईडला आहे ना मी पंचकोनी गळा करून बटरफ्लायची डिझाईन केलेली होती. तर हा दुसरा ब्लाऊज आहे. तर जे स्लीव्जला थोडंसं काट राहिलेला ना तोच मी पाठीमागच्या गळ्याला अटॅच केलेला आहे आणि नॉर्मल गोल गळाच आहे बघा, नॉड लावलेली आहे. हा जो ब्लाऊज आहे ना तर हा पण प्रिन्स कटच आहे आणि एकाच कस्टमरचे ब्लाऊज आहेत. तर तो प्लेन असल्यामुळं मी फक्त स्लीव्जला एक नॉर्मल असं कट करून फुल बसवलेलं आहे, त्याच्यावरती मणी लावलेला आहे आणि बाकी लेसने डिझाईन केलेली आहे. तर हा ब्लाऊज पण मस्त आहे आणि पाठीची डिझाईन जरा वेगळी आहे. तुम्हाला मी पुढचे हुक आहेत ना ते बाजूला करून दाखवते. तर ही जे दिसते ना इथं मी नॉड लावलेली आहे आणि त्याचंच फुल बनवून तयार केलेली आहे. तर आता स्लीव जे आहे ना तर स्लीवचा मी व्हिडिओ शेअर करणार आहे. तर हे झाले डिझाईन. तर आता तुम्हाला दाखवते बघा ब्लाऊज पीस कस्टमरचे किती आलेले, सिल्कमध्ये कॉटनमध्ये पण आहेत. तर सांगायचा हाच मुद्दा आहे की जिथे आपले 2 रुपये 3 रुपये वाचतात ना ते बघायचं आणि त्याच्यावरतीच आपला हा जो टेलरिंगचा व्यवसाय तो चालत असतो, त्यातूनच आपण हळूहळू मोठे होत असतो. त्यामुळे ना ह्या बारीक सारीक ज्या गोष्टी आहेत ना त्या लक्षपूर्वक करायच्या. तर अशा पद्धतीने हे ब्लाऊज होते. तर याचे फॉल पण घ्यायचे होते आणि दोरे पण थोडेसे संपलेले, त्याच्यामुळे म्हटलं दोरे पण घ्यावे. तर काय करायचं नेहमी आपण जे आपण ह्या छोट्या मोठ्या वस्तू घेतो ना तर आपलं काही काम असेल तर नक्कीच म्हणजे वेळात वेळ काढून आपण एका मोठ्या शॉपमध्ये जायचं जिथं सगळं टेलरिंगचं मटेरियल वगैरे भेटतं तिथं. तर तिथं काय होतं की आपल्याला होलसेल भावात किंवा आपलं एक 10 रुपये 5 रुपये 2 रुपये असं कमी पैशात मिळून जातं. तर हे बघा फॉल आहेत, हे उत्तरा कंपनीचे फॉल आहेत, त्याच्यामध्ये त्यांनी दोरा पण दिलेला आहे आणि मला थोडीशी मोठी साईज वाटते बघा फॉलची आणि हा टिकायला पण चांगला आहे बरं का, असं काही नाही आहे. आणि एक नव्हता मॅचिंग म्हणून त्यांनी धनश्रीचा दिलेला. <clears throat> तर उत्तरा आणि धनश्रीमध्ये हाच फरक आहे की आपल्याला एक्स्ट्राचा थोडासा हातशिलाई करायला दोरा मिळतो उत्तराच्या फॉलच्या कंपनीमध्ये, अशा प्रकारे. तर आता जे दोरे होते ना ते दोरे तुम्हाला सांगते मी कशा पद्धतीने घ्यायचे. तर आहे ना 1 डझन 1.5 डझन 2 डझन अशा पद्धतीने आपल्याला शॉपमध्ये त्या दुकानात मिळतात. कारण आपण नॉर्मल साध्या दुकानात गेलो दोरा घ्यायला तर आपल्याला धनश्रीचा मोठ्यामधला दोरा 7 रुपये 7.5 8 रुपयापर्यंत देतात. त्याच्यामुळे ना 1 ते 2 असे दोरे घ्यायचे नाही, डायरेक्ट 1 डझन 2 डझन 3 डझन घ्यायचे. तर मला तुम्हाला सांगते 60 रुपये 1 डझन अशा पद्धतीने दोरे बसलेले. कंपनी काय 1-2 फरक राहतो दोऱ्यामध्ये पण चांगले चालतात, म्हणजे नाही का असं काही तुटत वगैरे नाही. तर तुम्हाला तर मी अस्तर दाखवते. मी त्या ब्लाऊज पिसाचे सगळे अस्तर घेतलेले. तर मी नेहमी ना ब्लाऊज पिसाचे अस्तर आहे ना कट करून घेत असते. आणि कट करून का घ्यायचं तर महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगते आता.
की आपला जो गठ्ठ्यातला जो पीस असतो ना तो म्हणजे ना पुरतही नाही. तुम्हाला आता मी दाखवतेच बघा, हे थोडंसं बाजूला घेऊन दाखवते का काय फरक राहतो ते मला तुम्हाला सांगायचं आहे. की आपण जे 80 कट जो ब्लाऊज घेतो ना तोच आपण जर आपण गठ्ठ्यामधला मागितला तर गठ्ठ्यामध्ये तुम्हाला सांगते 76-77च्याच दरम्यान मिळतो, परफेक्ट 80 कट भेटत नाही. आणि ज्यावेळेस आपण स्वतः जातो आणि ब्लाऊज पीस ताग्यातून कट करून घेतो त्यावेळेस आपल्याला बरोबर 80-81 या दरम्यान कट करून देतात, त्यामुळे आपला ब्लाऊजही तयार व्यवस्थित होतो, कमी जास्त कपडा पडत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अस्तर पण खूप चांगल्या क्वालिटीचं असतं आणि फिनिशिंगसुद्धा ब्लाऊजला छान येतं. त्यामुळे ना मी दाखवते बघा, वरती जो गठ्ठ्यातला आणि खाली कट केलेला आहे काय फरक आहे ते तुम्हीच बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर नेहमी ही गोष्ट करायची. आणि आपल्याला जर जास्तीचा जरी अस्तर पाहिजे असेल तरी 1 मीटर, 1.5 मीटर, 1.25 मीटर पाहिजे तेवढं आपण कट करून आणू शकतो अगदी व्यवस्थितरित्या. त्याच्यामुळे ना घेताना ही मात्र नक्कीच काळजी घ्यायची की आपल्याला कोणत्या प्रकारचं अस्तर घ्यायचं आहे, कशा पद्धतीने घ्यायचं आहे. तर व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.